John, John, वरून बॅग्स काढून ठेव, मला मुंबईला जायचंय.
काय म्हणालीस?
पुढच्या शिक्षणासाठी मी मुंबईला जाते.
हे तू मला विचारतेस की सांगतेस? हां? आणि ॲप्लिकेशन करायच्या आधी मला विचारावं असं नाही वाटलं तुला?
तुम्ही यापेक्षा काही वेगळं बोलला असतात का? त्यामुळे कन्फर्मेशन आल्यानंतरच सांगायचं असं ठरवलं होतं मी.
माझी पुढच्या शिक्षणाला ना नाही आहे, पण त्यासाठी मुंबईला जायची काय गरज आहे? इथेही शिकता येतच की.
मला मुंबईला जाऊन रिसर्च करायचं आहे आणि फेलोशिप मिळाली की तुम्हाला माझी काळजी करण्याची गरज नाही.
मी जिवंत असेपर्यंत तुला काहीही कमी पडणार नाही आहे.
तुम्ही काय मला आयुष्यभर पुरणार आहात का? फिफ्टी टू सिक्स्टी हा पिरियड फार डेंजरस असतो म्हणे. हल्ली तर असंही म्हणतात पन्नाशी नंतर कधीही काही होऊ शकतं. सॉरी, मुळात मला इथे राहायचंच नाहीये.
तू लग्नाचा का नाही विचार करत? म्हणजे तुझ्या मित्रमंडळींपैकी कोणी खास?
मला लग्नच नाही करायचंय.
मग काय करायचंय? माझ्या मते तुझं लग्नाचं वय झालंय आणि इतर सगळ्या गोष्टींसारखी ही गोष्ट वेळेवर व्हायला हवी.
एक मिनिट, माझ्या कुठल्या गोष्टी तुम्ही वेळच्या वेळी केल्या? माझ्या दातांना ब्रेसेस लावायला माझ्याबरोबर जॉन आला. पिरियड्सची माहिती दिली फॅमिली डॉक्टरने. ब्रास घ्यायला तुमची स्टेनो, फॅक्ट्स ऑफ लाईफ कळल्या पुस्तकांमधनं आणि पिल्सची माहिती फेमिनामधनं. या सगळ्यात तुम्ही कुठे होतात आप्पा? फिरत होतात या शहरातून त्या शहरात. माझी मीच मोठी झाली आहे. तुमचा संबंध आलाच कुठे माझ्या आयुष्याशी?
How you dare talk like this?
Why don't you accept की तुम्हाला काहीच माहीत नाहीये माझ्या आयुष्याबद्दल?
तू अशी वागणार असेल ना तर मला समजून पण घ्यायचं नाहीये.
तेच जास्त बरं होईल.
आणि त्या पिल्सची माहिती तुला कशाला हवी होती?
How could you be so old fashion?
मला तुझी काळजी वाटते म्हणून विचारलं.
Really?
Of course.
याचा अर्थ तुमचा अजिबात विश्वास नाहीये माझ्या कॉम्पिटन्स आणि इंटेलिजन्सवर. हो, कारण जे सतत दुसऱ्याची काळजी वाटते असं म्हणतात ना, त्यांना स्वतःबद्दल सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स असतो. त्यांना सतत असं वाटत असतं की समोरच्याचं आपल्याशिवाय कसं होणार.
No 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 you are talking nonsense. या अशा पद्धतीने आपल्यामध्ये बोलणं होऊच शकत नाही.
That's right, we can't stand each other, so let me go. मी मुंबईला जाणार.
Then go to hell. काय हवं ते कर, परत मला तुझं तोंड नको दाखवस.
सावी?
हाय.
अगं मी संदीप बोलतोय. नेहा किचनमध्ये. नेहा?
हा, हॅलो, बोला.
नेहा, तुझा फोन संदीपने का उचलला?
सावी, ते जाऊ दे, तू बोल.
माझी ऍडमिशन झाली.
वाव, अगं काय सांगतेस काय? ए पण आप्पा कसे तयार झाले ग?
ते नाहीच म्हणत होते, पण मी त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढे नाही का? मी कुठे ऐकणार आहे त्यांचं? मी सांगितलं मी जाणार आहे, अँड this is final.
काही अर्थच राहिलेला नाही तिच्याशी बोलण्यामध्ये. No no no, I can't tolerate this. No, जाऊ दे, बघूया काय होतं ते. आता जाऊ दे मुंबईला, म्हणजे कळेल तिला. माझ्याशिवाय ती काय करणार आहे तिकडे जाऊन. सगळं घरी मिळत गेलंय, तिकडे गेल्यावर कळेल तिला. नाही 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 नाही, मी तोंडही बघणार नाही तिला. जे काय करायचं ना ते करू दे.
ते बघते ग मी. हो, पुढच्या पंधरा दिवसात हॉस्टेलचंही होईल माझ्या.
हॉस्टेल का? तू आमच्याचकडे राहा की.
हम्म.
त्यात काय झालं?
नको, तुम्ही फार दिवस सहन नाही करू शकणार मला.
हम्म. कधी निघतेस तू?
उद्या.
ग्रेट. मग तुला आलेलं लेटर, मार्कशीट, सर्टिफिकेट सगळं नीट घेऊन ये.
हो रे, आणते.
आणि निघताना फोन कर.
हो करते. मी ठेवू का आता फोन? मी जरा बॅग पॅक करते.
ओके, चल, टेक केअर. बाय.
बाय.
सावी,
हम्म.
उद्याच चालली?
हो का?
इतकं घाईघाईने जाण्यासारखं काय झालं ग?
तुला आप्पांनी पाठवलंय का?
नाही अगं, ते जेवले पण नाही नीट. आत्ता पाहिलं तर एकटेच बडबडत फेऱ्या मारतायत.
म्हणजे माझा नेम बरोबर लागला तर.
मला हेच हवं होतं. खरं तर तुम्ही इंग्रजीत काय भांडलात ते मला कळलं नाही नीट. पण एक विचारू?
बोल.
खरंच सावे, तू लग्न का नाही ग करत?
अम्मी प्लीज आता तू नको सुरू करू हं.
तसं नाही ग, एवढी साजरी आहेस, हुशार आहेस, शिकलेली आहेस, बाकी सगळंच आहे बघ तुझ्याकडं. आणि केवढे चांगले चांगले मित्र आहेत की तुझे.
वा ग, तुमचं सुखी वैवाहिक जीवन बघून हुरूपच येईल ना मला लग्न करायला. <laughs>
सावी, मला माहीत नाही बघ तुझं आणि तुझ्या वडिलांचं नेमकं कसं नातं आहे. तू त्यांच्याशी अशी का वागते, त्यांचा राग का करते, ते बरोबर आहे का चूक आहे, या भानगडीत मी कधी पडले नाही आणि पडणारही नाही बघ. पण त्यांनी माझ्याशी कसं वागावं हा आमचा प्रश्न आहे. याबद्दल तू परत माझ्याशी बोलायचं नाही, तो अधिकार तुला नाही.
मग यापुढे माझ्याही कुठल्याही बाबतीत ढवळाढवळ करण्याचा तुला अधिकार नाही, कळलं? पुन्हा असल्या चौकशा करायला येऊ नकोस.
खरंच की चुकलंच बघ माझं.